विहिरी आणि कूपनलिकांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट, त्यामुळे पाणी जपून वापरा, पाण्याचा अपव्यय टाळा, ठाणे महापालिकेचं ठाणेकरांना आवाहन. नंदुरबारमध्ये भ्रष्टाचार विरोधात आदिवासी बांधव आक्रमक. भ्रष्टाचार विरोधी धडगाव समितीसमोर आंदोलन. बिरसा फायटर आदिवासी संघटनेच्या वतीनं आंदोलनाला सुरुवात. पुण्यातील उद्योगपतींची बिहारच्या पाटण्यात हत्या. कोथरूडमधील उद्योगपतींचा सायबर मर्डर झाल्याची माहिती. कंपनीच्या कामासाठी मेल करत पाटण्यात बोलावून हत्या करण्यात आली. पुण्यातील उद्योगपतींच्या सायबर हत्या प्रकरणी पाच संशयित ताब्यात. बिहार पोलिसांच्या विशेष पथकात संशयितांना जहानाबाद आणि नालंदा जिल्ह्यातून केली अटक. भिवंडीतील व्यापारी व्यावसायिक फरद अखलाक शेख यांची हत्या झाली आहे. काही दिवसांपासून बेपत्ता असल्यानं कुटुंबियांकडून तक्रार दाखल करण्यात आली होती. खंडणीचा मेसेज आल्याचंही आलं समोर. परभणीत पिण्याच्या पाण्यासाठी उभारलेल्या स्टँडची भिंत कोसळली, चार विद्यार्थी जखमी. जखमींपैकी दोघांवर आता उपचार करून घरी सोडण्यात आलंय, तर उर्वरित दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू. चैत्री यात्रेत विठुरायाच्या खजिन्यात तब्बल दोन कोटी छप्पन्न लाख रुपये जमा. मागील वर्षाच्या तुलनेत एक कोटी एकोणतीस लाख रुपयांनी वाढ झाली आहे. लाडू प्रसाद देणगी, भक्तनिवास पूजा, फोटो विक्री आणि विविध देणग्यांच्या माध्यमातून मंदिर समितीला उत्पन्न मिळतं. गोंदियाच्या देवरी तालुक्यातील काही भागामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. रब्बी हंगामातील धान पिकाला याचा होणार फायदा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून मुंबईतील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची पाहणी. शिंदेसह पालिका आयुक्त भूषण गगराणी, मंगलप्रभात लोढा देखील उपस्थित. अमरावती विमानतळाचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा. मुंबई अमरावती मुंबई विमान सेवा आजपासून सुरू होणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.